वाडीमध्ये एक मिडास राजा आम्हाला पाहायला मिळतोय लोखंडे सरांच्या रूपानं. ज्या विद्यार्थ्यांच्या हातात आम्ही त्या लोखंडे सरांना दिलो आपला पाल्य, आपला विद्यार्थी, त्याचं नक्की सर तुम्ही सोनं घडवणार आहे, एवढा आशावाद मला आत्ताच्या सगळ्या एकंदरीत मिडब्रेन ॲक्टिव्हिटीमधून लक्षात आलेला आहे. या आज दिव एक दिवस स्वातंत्र्याचा गुणगौरव आपल्या पाल्याचा हा उत्कृष्ट असा टॅगलाईन पण चांगले देऊन एक उपक्रम राबवला. अठ्ठ्याहत्तरावा आजचा स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्त आपल्या तमाम सर्व भारतीय बांधव भगिनींना, तुम्हा बालमित्रांना मी शुभेच्छा देतो. आता तुम्ही सगळे बालमित्र खूप जवळ म्हणजे जमलाय एकत्रित, म्हणून या निमित्ताने एक संदेश असा देतो की आता बघा आपण काय करतोय, उत्साहाच्या भरात राष्ट्रप्रेमापोटी काही जण आपण प्लास्टिकचे झेंडे घेतो सकाळ आदल्या दिवशी पूर्वसंध्येला स्वातंत्र्य दिनाच्या, आहे का नाही, आदल्या दिवशी आपण कुठलाही धर्मभेद जातीभेद काही काही केला नव्हता.